मी बिभीषण सुभाष गोरे, राहणार पानगाव, तालुका रेणापूर. एक दिव्यांगन आहे. मला व्यवसायासाठी पानपट्टीसाठी जागा पाहिजे. जागेसाठी सर्व शासनाने मला मदत करावी एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. दिव्यांग न्याय हक्क करता व्यंकट मुंडे, रेणापूर दिव्यांग भाजपा तालुका अध्यक्ष. आमच्यासोबत महादेव शिंदे, पानगावचे मुरका पठाण हे आमच्यासोबत आहेत. आम्ही एकच आवाहन करतो की आमच्या दिव्यांगाला न्याय मिळाला पाहिजे. कारण शासन GR काढतं की 200 स्क्वेअर फूट जागा दिव्यांगाला देण्यात येते, पण आम्ही अशी अपेक्षा करतो की आम्हाला फक्त आमच्या टपरीपुरतीच जागा द्या. तर या गोरे साहेबाची टपरी या ठिकाणी आहे, या ठिकाणीच राहावी. आता ग्रामपंचायत 26 जानेवारीला ठरवेल की यांना आम्ही 11वर जागा देऊ, बरोबर आहे, 11वर जागा देऊ, पण यांची नेण्याची आणण्याची व्यवस्था कोण करायची? ते व्हीलचेअरवर फिरतात. असं न करता यांची टपरी याच ठिकाणी राहावी. आणि जर काही 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये इकडं तिकडं यांच्यावर अन्याय जर झालेला मला दिसला तर दिव्यांग न्याय हक्क संघटना नांदेड, लातूर जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यातून दिव्यांग आणून रेणापूरला अगर पानगावला तीव्र अशा प्रकारचं उपोषण करण्यात येईल. एवढंच बोलतो, एवढाच इशारा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असाल मित्रांनो. अशी अवस्था झालेली आहे दिव्यांगांची. दिव्यांगांनी दाद मागावी तरी कोणाकडे? उपजीविकेचं साधन उपलब्ध असूनसुद्धा माणसाचा अधिकार हिसकावून घेतला जात आहे. तर अशा दिव्यांगांनी जायचं कुणाकडे आणि या लोकांनी स्वतःचं पोट भागवायचं तरी कसं? व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल दिव्यांग व्यक्तीला. ही व्यक्ती व्हीलचेअरवर ये जा करत असते, नीट उभंसुद्धा राहता येत नाही. काय अशा दिव्यांगांना बघून प्रशासनाला जाग येत नाही का? तुमच्या भावना जाग्या होत नाहीत? तरतूद आहे की दिव्यांगांना 200 स्क्वेअर फूट जागा उपलब्ध करून देणे व्यवसायाकरिता, ग्रामपंचायत मार्फत गाळे उपलब्ध करून दिले पाहिजे. फक्त ग्रामपंचायतच नाही, गाव पातळीवर ग्रामपंचायत, तालुक्या पातळीवर पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद यांच्यामार्फत दिव्यांगांना व्यवसायाकरिता 200 स्क्वेअर फूट जागा उपलब्ध करून देणे अनिवार्य आहे, जेणेकरून उपलब्ध करून दिलेल्या जागेमध्ये दिव्यांग स्वतःचा व्यवसाय करून उपजीविका भागवू शकते. पण जागाच कुणाला येत नाही हो. गावच्या लोकांना त्रास होतो, ग्रामपंचायतच्या सदस्यांना सुद्धा त्रास होतो. का त्रास होतो तुम्हाला? काय तुम्हाला खाण्यासाठी, राहण्यासाठी, पिण्यासाठी काही मिळत नाही? तुम्ही गावचे सदस्य आहात, ग्रामपंचायतचे सदस्य आहात, याचा अर्थ तुम्ही दिव्यांगांवर अत्याचार करणार का? मग दिव्यांगांना न्याय मिळवून देणार कोण? जर तुम्हीच लोक अत्याचार करत असाल, म्हणजे ग्रामपंचायतचे सदस्य जर अत्याचार करत असतील, मग तुमच्यासारख्या लोकांचं उपयोग तरी काय आहे? तर प्रशासनाकडे माझी एक मागणी आहे, असे असंख्य दिव्यांग बांधव आहेत की यांना उपजीविकेसाठी साधन उपलब्ध करून दिले जात नाही. जाणून बुजून या लोकांना टाळाटाळ करण्याचं काम वारंवार प्रशासनाकडून केलं जातं. बिभीषण गोरे, गाव पानगाव आहे, तालुका रेणापूर आणि जिल्हा लातूर येथील हे दिव्यांग व्यक्ती आहे. यांना अशा ठिकाणी जागा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे की त्या ठिकाणाहून ही व्यक्ती स्वतः ये जा करू शकेल. काही आणायचं असेल, न्यायचं असेल, उपयुक्त जागा उपलब्ध करून देणे हे ग्रामपंचायतचं काम आहे. अतिक्रमण बऱ्याचशा लोकांनी केलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. मग सर्वसामान्य लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यांच्या जागा तुम्ही खाली करत नाही, सरळ दिव्यांगाची जागा का खाली केली जाते? का दिव्यांगांना जगण्याचा अधिकार नाही? का दिव्यांगांना उपजीविकेसाठी स्वतःचा व्यवसाय करणं हा गुन्हा आहे? मग याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष का करते? तर मित्रांनो, या दिव्यांग बांधवाला न्याय मिळवून देण्याकरिता तुमच्याकडे एकच विनंती करतो आज. तसे तर मी दररोज करतच असतो, पण तुम्ही करत नाही. पण आज हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होणं अत्यंत गरजेचं आहे. आज ही वेळ या दिव्यांग बांधवावर आलेली आहे, कदाचित ही वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. दिव्यांग समाज असा एक समाज आहे ॲक्टिव्ह राहत नाही, जागरूकता लोकांमध्ये नाही. लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम आता आपल्यालाच करायचं आहे, इतर कुणीही करू शकत नाही. तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असाल पूर्णपणे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. कारण आपल्याला कुठल्याही दिव्यांग बांधवावर अत्याचार सहन करून घ्यायचा नाही. आज या बांधवावर हे संकट आलेलं आहे, कदाचित आपल्यावर सुद्धा हे संकट येऊ शकतं. तर जास्त बोलण्याची आता मला तरी वाटत नाही की गरज आहे. नक्कीच तुम्ही समजला असाल. तर मी घेतो रजा. जय हिंद, वंदे मातरम.